नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो. मित्र, आज सकाळी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्याप्रमाणे आणि या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्याच वेळा सांगितलं की ओला दुष्काळ संदर्भात त्यांचं जे मत होतं की तशी कुठली संकल्पनाच नाहीये, त्यामुळे ओला दुष्काळ हा काही जाहीर केला जाणार नाही, ओला दुष्काळ हा जाहीर होणार नाही. परंतु दुष्काळामध्ये ज्या काही सवलती लागू होतात त्या सर्व सवलती शेतकऱ्यांना त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये लागू केल्या जातील, हे मुख्यमंत्री महोदयांनी आज स्पष्टच केलं आहे मित्रांनो, ही बैठक झाल्याच्या नंतर. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा अशी सर्व शेतकऱ्यांकडून, नागरिकांकडून मागणी होत आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी जे आज स्पष्ट केलं आहे यावरून स्पष्ट लक्षात येत आहे की मुख्यमंत्री महोदय ओला दुष्काळ जाहीर करणार नाही. त्यांच्या मते ओला दुष्काळ ही संकल्पनाच नाहीये आणि जो कोरडा दुष्काळ असतो ती जी टंचाई सदृश परिस्थिती असते त्या परिस्थितीमधल्या ज्या सवलती असतात त्या सवलती सर्व शेतकरी बांधवांना लागू करण्यात येतील, हा शब्द मुख्यमंत्री महोदयांकडून आज देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर ओल्या दुष्काळा संदर्भात जर अपेक्षा लावून बसलेले असाल की ओला दुष्काळ जाहीर व्हावा, ओला दुष्काळ जाहीर व्हावा, आपली मागणी करणे रास्त आहे, रास्त मागणी सुद्धा आहे आपली शेतकरी बांधवांची. परंतु मुख्यमंत्री महोदयाकडून आज हे स्पष्ट झालेलं आहे की ओला दुष्काळ जाहीर होणार नाही, पण निदान ज्या दुष्काळाच्या ज्या हे असतात सवलती, त्या सवलती मात्र लागू होतील. तर या विषयावर आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी विचार विनिमय करून एक निर्णय घेण्यास काही हरकत नाहीये की आपल्याला खरोखर ओला दुष्काळ हवा, त्या सवलती हव्या, कर्जमाफी हवी आणि काय काय हवं, आणि त्यानुसार आपल्या शेतकरी बांधवांना पुढचं पाऊल टाकावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपल्या पदरामध्ये आपल्याला काहीतरी न्याय पाडून घेता येईल. तर मित्रांनो, ही होती ओला दुष्काळ होणार किंवा नाही या संदर्भातली मुख्यमंत्री महोदयाकडून स्पष्ट केलेल्या विषयासंदर्भातली एक महत्वाची अपडेट मित्रांनो.